सत्तेचा झाला झंगड गुत्ता. राजकारणाचा खेळ हा सत्तेचा झाला झंगड गुत्ता. आखून झाल्या योजना, विकास मात्र बेपत्ता. रातोरात पक्ष फोडून नवा मोहरक्या झाला. रातोरात पक्ष फोडून नव्या मोहरक्या झाला. समज गैरसमज जनतेचे, कार्यक्रम मात्र 50-50च झाला. खोक्यांचा होता खेळ म्हणे, खोक्यांचा होता खेळ म्हणे, तो टप्प्याटप्प्याने घडून आला. खुळ्यात काढून जनतेला ओकेमध्ये परराज्यात संपवला. सभागृहात गोंधळ सारा, सभागृहात गोंधळ सारा, विकासाचा प्रश्न हरवला. जनता गेली तेल लावत, फंड स्वतःच्या घशात घाला. विरोधी पक्षाच्या बाकावरून, विरोधी पक्षाच्या बाकावरून तेव्हा कोणी चिखल उडवला. मंत्री होऊन कोणी बलात्कारी, मंत्री होऊन कोणी बलात्कारी पुन्हा थाटात मिरवू लागला. विकासाचा मुद्दा नको आता, थोडं आम्ही आमचं बघतो. विकासाचा मुद्दा नको आता, थोडं आम्ही आमचं बघतो. पूरग्रस्तांना ढकलून खड्ड्यात, आमची सत्ता आम्ही मजबूत करतो, आमची सत्ता आम्ही मजबूत करतो. धन्यवाद.